Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
प्रश्न हा पडलेला आहे की ज्या पद्धतीनं आता आरोप होत आहेत त्याच्यामुळे पब्लिक डिस्कोर्समध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि अगदी काही महिन्यांवरती आता निवडणुका आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर लोकांचा विश्वास उडाला, जर लोक मतदानापासून परावृत्त झाले, तर त्यांचा ट्रस्ट रिगेन करण्यासाठी आपण नेमकी कुठल्या अवेअरनेस कॅम्पेन असतील, कम्युनिकेशन स्ट्रॅटेजीज असतील, याचा अवलंब करणार आहोत?
आपण सांगत आहे ते पूर्णपणे मान्य आहेत. आमच्या कम्युनिकेशन स्ट्रॅटजीमध्ये रिवॅम्प करून करणे आवश्यक आहे. ते आम्ही विचार करू नक्की. सर्व माहिती लोकांच्या समोर घेऊन जाणे आवश्यक आहे. आता मोठा इलेक्शन येत आहे, त्यासाठी राज्य निवडणूक आयोग यांनी योग्य काळजी घेईल, परंतु आमच्या मतदार यादीबाबत काही शंका राहू नये म्हणून आम्ही काळजी घेऊ. त्यांच्यासोबत एक आपल्याला खुलासा करतो की शिष्टमंडळनी येऊन काय काय मागणी केले त्यांच्याबाबत आम्ही फक्त आत्ता असलेले वस्तुस्थिती आम्ही कळवलेले आहेत. त्यांनी मागितलेले SSRच्या मागणी ECIकडे सादर केलेले आहे, त्यांच्याबाबत निर्णय झाल्यानंतर कळवण्यात येईल. तसेच राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे आलेले मागणीबाबत योग्य निर्णय घेणार आणि त्यांनी कळवणार आहेत. म्हणजे थोडक्यात आतापर्यंत झालेले कम्युनिकेशन आहे त्यांच्यामध्ये पूर्ण झालेले नाही आहे, ते मागणी काही कन्सिडरेशनमध्ये आहेत, ते सुद्धा मी आपल्याला कळवण्याच्या इच्छुक आहे माझ्या. आणि आमच्या कम्युनिकेशन स्ट्रॅटेजी आणखीन इम्प्रूव्ह करू, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये काही गैरसमज राहणार नाही असं आम्ही काळजी घेऊ. त्यांच्याबाबत दुसरा एक लोकांचे प्रश्न येतात की आपण आधार लिंक केलं तर हे डुप्लिकेशन वगैरे होणार नाही का, करत नाही, असा काही लोकांचा प्रश्न सुद्धा आलेला आहे. हे आधार मतदार यादीला सोबत घेण्यासाठी भारत निवडणूक आयोगाची इच्छा आहे, परंतु आपल्या देशामध्ये असलेले कायद्याप्रमाणे त्यांचं कन्सेंट असल्याशिवाय आम्ही आधार घेऊ शकत नाही. त्याला दोनच पर्याय आहेत. एक पर्याय आहे शासनाकडून कुठलेही ग्रँट्स, DBT पैसा वाटप होत असेल तर त्याला आधार कंपल्सरी करू शकतात. दुसरा, कायद्यामध्ये बदल करून आवश्यक आहे म्हणून आणावा लागेल. आता सद्यस्थितीवर आम्ही फक्त विनंती करू शकतो, विनंतीप्रमाणे आधार कोणी देत आहे ते आम्ही नोंद करून घेतो. तोपर्यंत कायद्यामध्ये बदल होत नाही आणि आम्ही कंपल्सरली ते घेऊ शकत नाही आहे. काही लोकांच्या त्यांच्याबाबत सुद्धा काही कन्सर्न्स आहेत, म्हणजे आधार मतदार यादीमध्ये घेऊ नये म्हणून सुद्धा आहे. सर्व विचार करून कायदा झाले त्यांच्यानंतर आम्ही आधार घेऊ शकतो. आता फक्त आम्ही ऑप्शनल म्हणून घेऊ शकतो, आम्ही घेत आहोत.